भारत निवडणूक आयोग नवी दिल्ली व राज्य निवडणूक आयोग मुंबई यांच्या वतीने होऊ घातलेल्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचे कराड दक्षिण व उत्तरचे अधिकारी प्रशिक्षण उत्साहात संपन्न. मान्यवरांनी केले मार्गदर्शन, तीनशे अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सहभाग. भारत निवडणूक आयोग नवी दिल्ली व राज्य निवडणूक आयोग मुंबई यांच्या वतीने घेण्यात येणाऱ्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचे कराड उत्तर व कराड दक्षिणचे अधिकारी प्रशिक्षण नुकतेच मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. उपजिल्हाधिकारी विक्रम चव्हाण, प्रांताधिकारी अतुल मेहत्रे, तहसीलदार विजय पवार, नायब तहसीलदार आनंद देवकर, बाबुराव राठोड, युवराज पाटील, मुख्याधिकारी शंकर खंदारे, गटविकास अधिकारी प्रताप पाटील, सहाय्यक गटविकास अधिकारी विभुते, मलकापूर मुख्याधिकारी प्रताप कोळी, गटशिक्षणाधिकारी सन्मती देशमाने, भूमी अभिलेखचे प्रवीण पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे चौधरी, तालुका कृषी अधिकारी रियाज मुल्ला यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. येणाऱ्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचे काम सर्वांनी समन्वयाने व टीमवर्कने करणे आवश्यक असून ही निवडणूक यशस्वीपणे पार पाडण्याचे कर्तव्य प्रत्येकाला पार पाडायचे असल्याचे प्रांताधिकारी अतुल मेहत्रे यांनी सांगितले. तहसीलदार विजय पवार यांनी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने तयार करण्यात आलेल्या विविध पथकांची माहिती दिली. यावेळी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने नेमण्यात आलेल्या विविध पथक प्रमुखांनी नियुक्त कामकाजाची माहिती दिली. या प्रशिक्षण वर्गाला कराड दक्षिण व उत्तरमधील नियुक्त अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.